कोपर, हिंदवी सुयोग म्हात्रे दापोली पनवेल,
नारायण किशोर बोरवली, धन्यवाद.
काव्या विशाल मालिक खेरणे पनवेल. जय हनुमान प्रसन्न कलवशी भरत तिंबक भुई पडगे पनवेल आणि योगेश म्हात्रे दापोली पारगाव महाराष्ट्र राज्य आणि मुकेश नाईक कोली कोपर, मनस्वी अशोक भोई डेरवली पनवेल, सुरेश बालू पाटील वहाल पनवेल, जय भागदेव प्रसन्न कृष्णा कमलाकर टकले कुडावे पनवेल. अहो या लवकर.
आणि आमच्या अतुल शेठ या बक्षीसमध्ये वाढ झाली बघा आता. श्री गणेश प्रसन्न श्री स्वामी समर्थ कुमार कृष्ण अतुल भगत धाकटा खांदा फक्त बैलूर सरजी दोन बाटा स्वतः वेळ पाहिजेत.
आणि आत्ताची शरद पेंडिंग ठेवले बघा.
सुंदर लढत झाली.
श्री गणेश प्रसन्न कुमार कृष्ण अतुल भगत धाकटा खांदा फक्त बैलुरी सरजी दोन बादल्या एक गोंडाने विजय स्वतः वेळ पाहिजेत.
चिंचवलीच्या निघाले लोणीवले गाडी करा. महादेव पाटील आसुडगाव.
श्री महालक्ष्मी प्रसन्न अख्खा चांगाच्या उसळकर दुधरे पनवेल.
बघा इकडे
फक्त बैलुरी सर डावी दोन बादल्या अर्धा गोंडाने 6,000 बरोबर आणि श्री काल भैरव प्रसन्न आनंद.